संजू सॅमसन नाही तर हे दोन फलंदाज करणार भारतासाठी ओपनिंग. कुलदीप यादवला संधी मिळणार की शिवम दुबेला? कोणाला मिळणार प्लेइंग इलेव्हनमध्ये संधी? संपूर्ण भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेला मंगळवारी नऊ सप्टेंबरपासून सुरुवात होणार आहे. भारतीय संघ या स्पर्धेत गतविजेता म्हणून उतरेल. ही स्पर्धा आगामी टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस स्पर्धेच्याही दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. त्यामुळेच ही स्पर्धा टी ट्वेंटी प्रकारातही खेळवली जात आहे. दरम्यान ही स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच संघ निवडीवरून बरीच चर्चा झाली आहे. त्यातच वर्षभरानंतर शुभमन गिलचे भारताच्या टी ट्वेंटी संघात आगमन होत आहे. म्हण महत्त्वाचे म्हणजे गिल उपकर्णधारही आहे. त्याच्या आगमनामुळे आता सलामीला कोण खेळणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण गिलच्या अनुपस्थितीत संजू सॅमसन आणि अभिषेक शर्मा यांनी सलामीची जबाबदारी टी ट्वेंटी संघात सांभाळली होती. त्यांची कामगिरीही चांगली झाली होती. पण आता सलामीला सॅमसन, गिल आणि अभिषेक यांच्यापैकी कोणत्या दोघांना संधी मिळणार याबाबत प्रश्न उभे राहिले आहेत. अशातच इरफान पठाणने आशिया कपसाठी भारताची प्लेइंग इलेव्हन कशी असेल यावर त्याच्या यूट्यूब चॅनलवर प्रतिक्रिया दिली आहे. इरफानने त्याच्या भारतीय प्लेइंग इलेव्हनमध्ये सलामीला शुभमन गिल आणि अभिषेक शर्माला संधी दिली आहे. संजू सॅमसनने गेल्या वर्षी सलामीला तीन शतके केली होती. तसेच त्याची कामगिरीही चांगली राहिली होती. असे असतानाही इरफानने सॅमसनला सलामीला न ठेवण्याचे अनेकांना आश्चर्य वाटले आहे. इरफानने सॅमसनला पाचव्या क्रमांकावर संधी दिली आहे. इरफानच्या मते सॅमसनमुळे भारताच्या मधल्या फळीला स्थिरता मिळेल. तथापि लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की मधल्या फळीत सॅमसनची कामगिरी फारशी चांगली झालेली नाही. त्याने पाचव्या क्रमांकावर पाच सामने खेळले असून बासष्ट धावाच केल्या आहेत. तर इरफान पठाणची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे? इरफान पठाणने त्याच्या यूट्यूबवर प्लेइंग इलेव्हन बनवलेली आहे. त्या प्लेइंग इलेव्हनवर आपण नजर टाकूयात. तर शुभमन गिल आणि अभिषेक शर्मा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर तिलक वर्मा, चौथ्या क्रमांकावरती सूर्यकुमार यादव, पाचव्या क्रमांकावरती संजू सॅमसनला ठेवले आहे. सहाव्या क्रमांकावरती हार्दिक पंड्या, सातव्या क्रमांकावरती अक्षर पटेल, आठव्या क्रमांकावरती शिवम दुबे किंवा कुलदीप यादव या दोन्हीपैकी एक, नवव्या क्रमांकावरती जसप्रीत बुमराह, दहाव्या क्रमांकावरती अर्शदीप सिंग आणि अकराव्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती अशी इरफान पठाणने प्लेइंग इलेव्हन बनवलेली आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या खेळाडूंना संधी भेटेल आणि कोणते खेळाडू बाहेर बसतील, कोण को कोणत्या जागेवरती खेळण्यास येईल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.